तर आणखीन एक महत्त्वाची आणि मोठी बातमी आहे. अलमट्टी धरणाच्या उंचीवाढी विरोधातला लढा आणखीन तीव्र होताना पाहायला मिळतोय. सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्यात शेतकरी नागरिकांनी जुलैमध्ये आंदोलन करण्याचा निर्णय घेतलाय. 10 जुलै रोजी सांगलीच्या पाटबंधारे कार्यालयावरती धडक मोर्चा काढण्यात येणार आहे. अलमट्टी धरणाच्या अभ्यास समितीच्या अहवालावरही या विरोधात नागरिकांची संशयास्पद भूमिका आहे. राज्य शासनानं या अलमट्टी धरणाची उंची वाढी विरोधात कोणती ठोस भूमिका मांडलेली नाहीये आणि त्यामुळे आता या आंदोलनाची धार तीव्र होताना पाहायला मिळते. आणि याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी विशाल पुजारी यांनी.
कोल्हापूर आणि सांगली हे दोन्ही जिल्हे सगळ्यात जास्त चर्चेत असतात ते म्हणजे पूर परिस्थितीमुळे. याच पूर परिस्थितीमध्ये सगळ्यात जास्त कारणीभूत ठरणारा घटक म्हणजे अलमट्टी धरण. याच अलमट्टी धरणाच्या उंची वाढीविरोधात गेल्या अनेक दिवसांपासून आंदोलनाची भूमिका जी आहे ती पाहायला मिळते. सध्या सुद्धा या आंदोलनाची धार जी आहे तीव्र होताना पाहायला मिळते. माझ्यासोबत याच संदर्भात बोलण्यासाठी कोल्हापूर जिल्ह्यातून काही शेतकरी असतील, नेते असतील ते बोलण्यासाठी आहेत. माजी आमदार उल्हास पाटील देखील आहेत. काय नेमकी या अलमट्टी धरणाबाबत आता पुढची दिशा असणार आहे?
शेतकऱ्यांचा उद्रेक जो गेल्या महिन्या दोन महिन्यामध्ये सातत्यानं मोर्चे निवेदनं देऊन आंदोलनाच्या माध्यमातून दाखवायला लागलो आपण, सरकारने या गोष्टीला अजिबात गांभीर्याने घेतलेलं नाही आणि म्हणून तर अलमट्टी प्रशासनानं उंचीवाढीचा जो निर्णय घेतला त्याला विरोध म्हणून परवा चक्काजाम आंदोलन करण्यात आलं. अजूनही या ठिकाणी एका बाजूला पाणी साडायला लागलंय, दुसऱ्या बाजूला पाऊस कोसळायला लागला, तिसऱ्या बाजूला धरणामध्ये अतिरिक्त पाणी साठा शिल्लक आहे. आता शेतकरी धास्तावलाय. उद्याच्या काळामध्ये जरी अशीच परिस्थिती राहिली आणि पुन्हा पुन्हा नुकसान व्हायला लागलं तर निश्चितपणानं शेतकरी आता ते सहन करण्याच्या मानसिकतेमध्ये नाही आहे. शेतकऱ्याचा उद्रेक सरकारला खऱ्या अर्थानं बघायला पाहिजे असेल तर सरकार असं करायला लागलं का असं आता मला वाटतंय. निश्चितपणे हा उद्रेक उद्याच्या काळामध्ये सरकारला दिसणार आहे. म्हणून तर उद्याच्या 10 तारखेला सांगलीच्या वारणालीच्या ऑफिसला या सगळ्या शेतकऱ्यांच्या माध्यमातून तीव्र स्वरूपाचा असा मोर्चा त्या ठिकाणी निघणार आहे.
10 जुलै रोजी हा मोर्चा जो आहे तो असणार आहे. यापूर्वी सुद्धा आवाज उठवलेला आहे, अनेक समित्यांनी अहवाल दिलेला आहे. या अहवालात सुद्धा सांगितले की अलमट्टी हे कारणीभूत नाही, मात्र तरी सुद्धा आपण हा सगळा लढा जो आहे तीव्र पद्धतीनं करतोय. काय नेमकी या पाठीमागची कारण आहे?
19.
मुळात काय झालंय, 2019, 2021, 2005 या वेळेला जे पूर आले आणि त्यानंतर अभ्यास करणाऱ्या ज्या कमिट्या आल्या, या कमिट्या पूर ओसरल्यानंतर आल्या मुळात, त्यामुळे त्यांना पुराची दाहकता माहीत नाही. आणि या अधिकाऱ्यांनी बऱ्याच ठिकाणी असं आम्हाला नजरेस आलं की अधिकाऱ्यांनी त्यांच्या ऑफिसमध्ये बसून कागदावर त्यांनी रिपोर्ट तयार केलेत, खाली ग्राउंड लेवलला प्रत्येक बॅरेजवर काय झालंय तिथल्या शेतकऱ्यांची किंवा त्यांच्याच खात्याच्या त्याच जिल्ह्यात काम करणाऱ्या अधिकाऱ्यांची सुद्धा माहिती त्यांनी घेतलेली नाही. आणि आम्ही ज्या वेळेला CWC कुरुंदवाडला जे ऑफिस आहे केंद्रीय जलशक्ती आयोगाचं, त्या ऑफिसमध्ये जाऊन त्या त्या पुराच्या काळची माहिती घेतली. त्यावेळेला आमच्या डोळ्यासमोर परिस्थिती आली की ही आत्ताच्या अलीकडे आलेली पूर परिस्थिती आहे ही निव्वळ आणि निव्वळ अलमट्टी धरणामुळे आलेली आहे.
हे सगळे शेतकरी आहेत, हे सगळे नेते आहेत या भागातले जे अनेक वर्षांपासून अलमट्टी धरणाच्या उंचीवाढी विरोधात लढा देत आहेत. आज जर परिस्थिती जर अशीच राहिली, राज्य शासनाने यामध्ये कोणती भूमिका मांडली नाही तर मात्र कोल्हापूर आणि सांगली या दोन्ही जिल्ह्यातील शेतकरी असतील, नागरिक असतील, यांची जी हालाकीची परिस्थिती आहे ती पाहायला मिळेल. विशाल पुजारी, NDTV Marathi, Kolhapur.